भाजप व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पदाधिकाऱ्यांच्या गेल्या प्रवेशामुळे अडचणीत आलेल्या काँग्रेस पक्षात नवचैतन्य फुंकण्यासाठी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते व निरीक्षक सचिन सावंत यांच्या अध्यक्षतेखाली काँग्रेस भवन येथे जिल्हा आढावा बैठक पार पडली. खासदार डॉक्टर शोभा बच्छाव यांच्या पुढाकाराने ही बैठक झाली. या बैठकीत आगामी स्थानिक स्वराज्य निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांना दिशा व प्रेरणा देण्यावर भर देण्यात आली. जिल्हाध्यक्ष व शहराध्यक्ष पदासाठी इच्छुकांची मुलाखत घेऊन संघटनेला नवसंजीवनी देण्याचा प्रयत्न सावंत यांनी केला. बैठकीस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते रमेश श्रीखंडे, भाई नगराळे, बापू चौरे, वसंत सूर्यवंशी, गुलाबराव कोतेकर, डॉक्टर दरबार सिंग गिरासे, राहुल माणिक, हेमराज पाटील आदींसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. आगामी काळात काँग्रेस पक्ष अधिक बळकट करण्यासाठी सर्वांनी एकजुटीने काम करावे, असे आवाहन सावंत यांनी करत जिल्ह्यातील पक्ष संघटनेला नव्याने गती देण्याचे संकेत दिले.
की लोकसभेमध्ये, धुळे लोकसभेमध्ये शोभाताई बच्छाव या ठिकाणी निवडून येतील. त्यांना लोकसभेचे तिकीट पहिल्यांदाच आपल्या पक्षाने दिली होती. सांगितलं होतं तुम्ही लढा, पण ते घाबरले. त्यांना असं वाटलं की शक्य नाही. त्यांची काही कारणं वेगळी असते. घाबरणारे अनेक जण गेले. आपल्याला आता लढवय्या कार्यकर्त्याची जी गरज आहे ती इकडे आहे. कारण हा विचार ज्या वेळेला त्याच्यावरती आक्रमण होतंय त्यावेळेला हा वैचारिक संघर्ष आहे. त्यामुळे इथं मोठा छोटा कोण नाही. या ठिकाणी जो जो काँग्रेसचा झेंडा हातात घेऊन काँग्रेसचा विचार आता पुढे घेऊन जाण्याचा प्रयत्न करेल तो काँग्रेसचा नेता आहे. कोणासाठी थांबण्याची गरज नाही. मोदींनी काँग्रेस मुक्त भारताची घोषणा केली. खऱ्या अर्थानं मोदीजींना आपण धन्यवाद दिला पाहिजे की काँग्रेसच्या शुद्धीकरणाची मोहीम त्यांनी हाती घेतली. कारण सोन्याला देखील त्याच्यामध्ये जे काही चुकीचे घटक असतात त्याला तापवावं लागतं आणि जेव्हा तापल्यानंतर ते सोनं येतं ते प्युअर असतं. त्याला म्हणतो आपण प्युअर गोल्ड, प्युअर सोनं, 24 कॅरेट. आणि ते सगळेजण 24 कॅरेट आहेत आणि जे काय जी खाण आहे ती आता बाहेर चाललेली आहे. गंगा नदी शुद्धीकरण करतायत, गाळ काढतायत, त्यांना वाटतं गाळाचे पैसे आहेत भरपूर. या गाळ आमची नदी शुद्ध होत आहे. त्यामुळे कोणाला घाबरायची त्या ठिकाणी आवश्यकता नाही. पुन्हा शुभस्य शीघ्रम करायचं. आज एवढ्या मोठ्या संख्येनं जेव्हा काँग्रेसचा कार्यकर्ता इथे जमलेला आहे ते पाहिल्यानंतर आपण निर्णय कदाचित चुकीचा घेतला का हा प्रश्न त्यांच्या मनामध्ये निश्चित असणार.
त्यांना त्यांना ते जमलं नाही. इथे नेतृत्व त्यांच्या हातात दिलं होतं, त्यांना आता तिकडे उजरेगिरी करायची, त्यांना नकरा बसू, कारण भारतीय जनता पक्षाला नेत्यांची आवश्यकता नाही आहे, त्यांना उजरे पाहिजे. तुम्ही लक्षात घ्या, तुम्ही मतदारसंघामध्ये जा आणि जिथे जिथे काँग्रेसचे नेते गेले, गेले अनेक वर्ष काही प्रक्रिया ही सुरू आहे. भारतीय जनता पक्षामध्ये स्वागत, त्यांचा फोटो असतो आणि ज्यांनी त्यांना हरवलं त्याचाही तिथे फोटो असतो. अरे बाबा, विधानसभेमध्ये भारतीय जनता पक्षाचा पराभव, भारतीय जनता पक्षाचा विजय झाला, तुमचा पराभव झाला, तर तिकडे जाऊन तुम्हाला आमदारकी परत मिळणार आहे का, खासदारकी परत मिळणार आहे का? तरी तुम्ही का चालले आहात? यामध्ये लोकशाहीच्या वरती किती मोठं संकट आलेलं आहे हे तुमच्या डोळ्यासमोर आहे. त्याचं कारण असं की तिथे